8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर आहे Pitrupaksh, अर्थात पितृपंधरवडा. पितरांना समर्पित असलेले हे 15 दिवस. या 15 दिवसांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्तगुरूंची उपासना केली तर लाभ होतो आणि पितृदोषातून सुद्धा सुटका होते. पण नक्की करायचंय काय, चला जाणून घेऊया. पितृदोषामुळे अनेक प्रकारचे त्रास होतात असं पाहायला मिळतं. नोकरीत अडचणी, शिक्षणात अडचणी, विवाह होत नाहीत, कुटुंबात सगळ्यांनाच काही ना काहीतरी अडचणींना तोंड द्यावं लागतं असं म्हटलं जातं. यावर उपाय म्हणून यथाशक्ती दत्तगुरूंची उपासना आणि नामस्मरण करावं असं सांगितलं जातं. यासाठी एक मंत्र आहे ज्याचा शक्य तितका जप करावा. तो मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त या मंत्रासोबत कुलदेवतेचेही नामस्मरण करावे. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त मंदिरात बसून 1 ते 2 माळ जप करावा असं म्हटलं जातं. तसंच स्वामींच्या मठात जाऊनही स्वामींचा तारक मंत्र तसंच अन्य मंत्रांचा जप तुम्ही करू शकता. दत्तगुरूंच्या नामस्मरणाने निर्माण होणारी शक्ती ही सर्व बाजूंनी संरक्षण कवच तयार करते. स्वामींचा उपदेश तर सगळ्यांनाच माहिती आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्याच्यासाठी नियमित साधना मात्र करायला हवी. ती साधना करताना मनात किंतु परंतु शंका ठेवू नये. श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने साधना करावी. दत्तगुरूंच्या नामजपामुळे पितरांना गती मिळते. पुढे त्यांच्या कर्मानुसार ते पुढच्या जगात जातात. त्यामुळे साहजिकच त्यांच्याकडून होणाऱ्या दुःखाची तीव्रता कमी होते. परंतु आपल्याला जितका शक्य आहे तितका जप अवश्य करावा. अखंड नामस्मरणाचा संकल्प करून जप केल्यास अतिउत्तम. पितृपक्षामध्ये पितरांचं श्राद्ध केलं जातं. पितरांचं श्राद्ध पितृपक्षात केलं असता वर्षभर ते तृप्त राहतात असं म्हणतात. श्राद्धविधी स्वतः करायचा असतो. गुरुजी मिळाले नाही तर श्राद्ध संकल्पाविधीच्या पोथ्या पुस्तकं मिळतात. ते आणून प्रत्येकाने श्राद्ध संकल्प विधी पाठ करावा. मुलगी, पत्नी, आई, सून यांनाही श्राद्ध करण्याचा अधिकार आहे असं म्हटलंय. या पितृपक्षाच्या काळात दत्तांच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळाल्यास त्यांच्या त्रासापासून संरक्षण होण्यास सहाय्य मिळते. पितृपक्षात प्रतिदिन दत्तांचा जास्तीत जास्त नामजप करावा. तसंच स्वामी मंत्राचा नामजप करणं सुद्धा अतिशय शुभ ठरतं. माता पिता, निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या आईवडिलांनी, आपल्या पूर्वजांनी जे काही केलं त्याची परतफेड करणं अशक्य असतं. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध होय. पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकात जाण्यासाठी गती मिळावी यासाठी श्राद्धविधींद्वारे त्यांना सहाय्य होतं. आपल्या कुळातील ज्या मृत व्यक्तींना त्यांच्या अतृप्त इच्छांमुळे सद्गती प्राप्त झाली नसेल त्यांच्या इच्छा आकांक्षा श्राद्धविधींद्वारे पूर्ण करून त्यांना पुढची गती प्राप्त करून देणं यासाठी श्राद्धाचं महत्त्व आहे.
भारतीय परंपरा आणि तत्वज्ञानानुसार 4 ऋण सांगितले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चारही ऋण फेडणं माणसाचं कर्तव्य मानलं गेलंय. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. पितरांची कृपा लाभावी यासाठी पितृपक्षात विविध गोष्टी केल्या जातात. या काळात पितरांचं स्मरण करून श्राद्धविधी आणि तर्पण केले जातात. पितरांविषयी आदर बाळगणं, त्यांच्या नावे दानधर्म करणं, त्यांना संतोष होईल अशी कृत्य करणं हे वंशजांचं कर्तव्य आहे असं शास्त्र सांगतं. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असं उपनिषदात सांगितलंय. देवतांप्रमाणेच पितरांमध्येही आशीर्वाद देण्याची शक्ती असते आणि म्हणूनच पितरांना संतुष्ट ठेवण्यासाठी पितृपक्षामध्ये श्राद्धविधी पक्ष तर करावेतच, पण त्याचबरोबर त्यांच्या सद्गतीसाठी स्वामींकडे प्रार्थना करत स्वामींच्या मंत्राचा किंवा दत्तगुरूंच्या मंत्राचा जपही अवश्य करावा. स्वामींच्या मंत्रांविषयी सांगायचं झालं तर स्वामी समर्थ महाराजांच्या उपासनेत मंत्र, जप, नामस्मरण याला विशेष महत्त्व आहे. स्वामींच्या भक्तांनी या मंत्रांचा जप नियमित केल्यास, मनापासून केल्यास त्यांना मनशांतीची प्राप्ती होते. स्वामींची कृपा होऊन आयुष्यातील सर्व अडचणी, समस्या दूर होतात. स्वामी मंत्राचा जप करण्यासाठी कुठली माळ वापरावी असा जर तुम्हाला प्रश्न असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं सोपं आहे. स्फटिकाची, रक्तचंदनाची किंवा रुद्राक्षाची, तुळस किंवा चंदन यापैकी कुठलीही माळ स्वामींचे मंत्र जप करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. फक्त साधनेमध्ये पूर्ण श्रद्धा भक्ती हवी, निश्चितच त्याचा परिणाम दिसतो. श्री स्वामी समर्थ.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.